MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
दुचाकीस्वाराला अज्ञात वाहनाची धडक, दुचाकी चालक तरुण गंभीर जखमी. मारेगाव येथील यवतमाळ हायवेवर एका दुचाकीस्वाराला अज्ञात वाहनाने जबर धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. आज शुक्रवार दिनांक वीस जून रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास गोविंदराजा कॉटेक्स या जिनिंगजवळ हा अपघात झाला. अमित भास्कर दर्वे, वय वर्ष चोवीस असे जखमी तरुणाचे नाव आहे. अपघातानंतर वाहन चालक घटनास्थळावरून पसार झाला. अमित हा महागाव सिंधी, तालुका मारेगाव येथील रहिवासी आहे. तो सकाळी कामानिमित्त महागाव येथून त्याच्या दुचाकीने मारेगाव येथे आला होता. काम आटोपल्यानंतर तो चार वाजताच्या सुमारास गावी परतत होता. दरम्यान गोविंद कॉटेक्स जवळ त्याच्या दुचाकीला एका अज्ञात वाहनाने धडक दिली. यामुळे तो रस्त्याच्या कडेला पडला. अपघातात त्याच्या डोक्याला गंभीर इजा झाली. रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या लोकांना अपघात झाल्याचे दिसताच त्यांनी घटनेची माहिती मारेगाव पोलिसांना दिली. तातडीने अँब्युलन्स बोलवण्यात आले. अमितला तातडीने ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी चंद्रपूर येथे हलवण्यात आले. प्रकरणाचा तपास मारेगाव पोलीस करीत आहे.